नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, PM किसान योजनेचा 19वा हप्ता हा आज 24 फेब्रुवारी रोजी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहार येथील भागलपूर येथून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेला आहे. पण महाराष्ट्रातील शेतकरी आता या प्रतीक्षेमध्ये आहेत की महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता नेमका कधी वितरित केला जाणार आहे. तर या संदर्भात मित्र हो थोडक्यात माहिती अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून चला जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याचे 2000 रुपये आज 24 फेब्रुवारी 2025 रोजी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशातील 9 करोडपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेले आहेत. तर महाराष्ट्रातील 92 लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याचे 2000 रुपये वितरित करण्यात आलेले आहेत. पण आता महाराष्ट्रातील शेतकरी या प्रतीक्षेमध्ये आहेत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना हा प्रश्न पडलेला आहे की महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचे 2000 रुपये नेमके शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी वितरित केले जात आहेत. मित्र हो, बऱ्याच वेळेला PM किसान योजनेच्या हप्त्याबरोबरच नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील वितरित करण्यात आलेला आहे. पण मागच्या वेळेस जेव्हा PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी योजनेचा चौथा आणि पाचवा हप्ता जेव्हा वितरित करण्यात आलेला आहे, त्या हप्त्यामध्ये बऱ्याचशा लाभार्थ्यांना नमो शेतकरी योजनेचा चौथा आणि पाचवा हप्ता पात्र असून देखील मिळालेला नाही. त्यामुळे मित्रो, आता PM किसान व नमो शेतकरी योजनेचा हप्ता जो आहे तो एकत्रित वितरित करण्यात आलेला नाही. आता PM किसान योजनेचा 19वा हप्ता जो आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्यासाठी जे शेतकरी पात्र आहेत त्या शेतकऱ्यांचा डाटा जो आहे तो आता केंद्र सरकारकडून राज्य शासनाकडे पाठवला जाईल आणि त्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचे 2000 रुपये वितरित केले जातील. आता हा नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता 2000 रुपये नेमके आपल्या खात्यामध्ये कधी वितरित केले जातील हा आपल्याला प्रश्न पडलेला आहे. या प्रतीक्षेमध्ये आपण आहात. तर नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याचे 2000 रुपये मित्र हो साधारण 5 मार्चच्या आत आपल्या खात्यामध्ये वितरित केले जाऊ शकतात. पण या संदर्भात अजूनपर्यंत अधिकृतरित्या माहिती राज्य शासनाकडून किंवा कृषी विभागाकडून आलेली नाही. या संदर्भात अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची अपडेट आलेली नाही. पण सध्या मिळालेल्या माहितीनुसार PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्यामधील जे पात्र शेतकरी आहेत त्यांचा डाटा राज्य शासनाला कृषी विभागाला मिळाल्यानंतर साधारण 8 दिवसानंतर हा नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता वितरित केला जाईल. त्यामुळे 5 मार्चच्या आत आपल्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याचे 2000 रुपये वितरित केले जाऊ शकतात. आता मित्र हो, या संदर्भात अधिकृतरित्या अपडेट आल्यानंतर, माहिती आल्यानंतर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत नक्की पोहोचू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी या संदर्भातील नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.